रेडी? बघा, आतापर्यंत आपण वीस पर्यंतचे अंक बघितले, बरोबर आहे? आता वीसच्या पुढचे अंक बघायचेत. को कोमल, तुझ्या हातामध्ये अं, दहा दाखव बरं. दहा मणितारा, बरोबर आहे. हे किती आहे? दहा म्हणजे एक दशक. दहा म्हणजे कोमल, दुसऱ्या हातात आणखी पुढचे पुढे दाखव बरं. दहा. हे किती आहेत? दहा आणि दहा किती होतात? आता आपल्याला याच्या पुढचं म्हणायचंय. वीस म्हणजेच दोन दशक. वीस म्हणजे, चला म्हणा बरं आता वीसच्या पुढं. वीस आणि एक काय नाही का? तीन दशक तीस. Very good. तुमचे तीन दशक दाखवा आणि तीन दशक दाखवा. दोघी हिच्या हातामध्ये वीस आहेत. किती आहेत? आणि तिच्या हातामध्ये किती आहे? दहा. किती आहे? म्हणजे हे दो किती मणितार आहेत ते? किती आहेत? छान.